नमस्कार, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक झटपट आणि चविष्ट अशी नाश्ता रेसिपी. नाश्त्यासाठी नेहमीच पोहे आणि उपमा खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. मॅगी आणि नूडल्सपेक्षा देखील चवदार तसंच पौष्टिक आणि चविष्ट अशी ही रेसिपी शेवयांचा उपमा, ज्याला आपण मसाला शेवई देखील म्हणू शकतो. साधी सोपी पण तितकीच चविष्ट आणि पौष्टिक ही रेसिपी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना नक्कीच आवडेल. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया आणि जाणून घेऊया हा स्वादिष्ट शेवयांचा उपमा कसा बनवायचा. अगदीच कमी आणि मोजक्या साहित्यापासून तयार होणारा हा उपमा आहे. त्यासाठी इथे आपण 2 वाटी शेवया घेतलेल्या आहेत, ज्या बाजारात सहज उपलब्ध होतात, या शेवया आपण घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मॅगी मसाला जो बाजारात विकत मिळतो, त्यानंतर 1 चमचा मीठ घेतलेला आहे. सोबतच आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 1-2 चमचा कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण इथे 2 वाटी पाणी गरम करून घेऊया. आपल्याला उपमा शिजवायचा आहे या पाण्यामध्ये, थंड पाणी न घालता आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून घेऊया, जिरं घालून घेऊया. थोडं जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये मिरची घालून घेऊया. टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो तेलावर मऊ शिजेपर्यंत आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं परतायचा आहे. एक 2 मिनिटात इथे टोमॅटो मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. सगळे मसाले आपण जे घातलेत हे साधारण 1 मिनिटभर तेलावर परतून झाल्यानंतर आपण यामध्ये शेवई घालून ती देखील या सगळ्या मसाल्यांसोबत 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. बरेच जण यामध्ये पाणी घालून पाण्याला उकळी आल्याच्या नंतर शेवई ॲड करतात, पण अशा प्रकारे जेव्हा आपण मसाल्यांसोबतच थोडी शेवई परतून घेतो आणि वरून गरम पाणी ॲड करतो ती देखील अत्यंत चवदार लागतात.
पाणी ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित हे थोडं ढवळून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. एक 2 मिनिटांनंतर झाकण काढून चेक करायचं आहे. सगळं एकदा पुन्हा एकजीव ढवळायचं आहे आणि व्यवस्थित शिजण्यासाठी पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर आपला उपमा इथे व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे. खमंग आणि चविष्ट आपला उपमा इथे झालेला आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आता यावरून आपण घालून घेऊया आणि उपमा आपला सर्व्ह करण्यासाठी संपूर्ण रेडी आहे. अशा प्रकारे अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण हा उपमा तयार केलेला आहे. खूप पौष्टिक चवदार अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय कराल तर अगदी मॅगी आणि नूडल्सला देखील विसरून जाल, इतकी चवदार आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना आपण रोज मॅगी वगैरे देऊ शकत नाही, त्यासाठी अशा प्रकारे शेवयांचा उपमा मॅगी मसाला घालून तुम्ही करू शकता आणि त्यांना देऊ शकता. सकाळच्या गडबडीमध्ये अगदी झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण ही रेसिपी बनवू शकतो. लहान मुलांच्या डब्यासाठी देऊ शकतो. त्यानंतर पावसाळ्याच्या दिवसात बाहेरच्या थंड वातावरणात जेव्हा आपल्याला गरमागरम वाफाळलेलं काही खायचं असेल त्यावेळेस आपण ही झटपट रेसिपी नक्कीच करू शकता. ही रेसिपी आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत आपली ही रेसिपी शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.